सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज पोळा होता आणि अमावस्या होती. तर अमावस्येच्या दिवशीचं रुटीन हे खूप छान असतं. तर त्या दिवशी सुद्धा आपण उंबरठ्याला लेपन करून घेत असतो, ते सुद्धा मी ते केलेलं होतं. आणि ते छान अशी सुंदर देवपूजा वगैरे झाली होती. अमावस्या असली का सर्व देवसुद्धा छान असे स्वच्छ क्लीन घासून आपण ठेवले तर छान होते. दर अमावस्येला ते केलं पाहिजे आणि मी सुद्धा त्या पद्धतीने सर्व देवपूजा करून आज पोळा होता. आणि पोळा म्हटलं म्हणजे एक आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. बैल मात्र वर्षभर शेतकरी राजासोबत ते कष्ट करत असतात आणि त्यांच्याच प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण खूप छान पद्धतीने साजरा केला जातो आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी मात्र आवर्जून हा केला जातो. पण आता आधीसारखे सण मात्र राहिले नाही. आधी सणांची खूप गाजावाजा आणि खूप उत्साहाने आनंदाने सण साजरे केले जायचे. पण आता वाटत नाही कोणताही सण आता असला मात्र फक्त स्वयंपाक बनवायचा आणि जेवण करायचं इतकंच राहिलेलं आहे. मात्र खेडेगावामध्ये सुद्धा आज बऱ्यापैकी छान असा उत्साहामध्ये बैलपोळा साजरा केला जात होता आणि ते बघून सुद्धा खूप छान आनंद होत होता की आपण जर आज शहरात नसतो किंवा गावाकडे असतो तर आपल्याला सुद्धा ह्या अनुभूती आपल्याला अनुभवायला मिळाल्या असत्या आणि आपल्याला सुद्धा बैलपोळ्याचा आनंद घेता आला असता. मात्र शहरात कुठे राहिलं हो सर्व काही. सण उत्सव हे फक्त खाणं पिणं इतपत योग्य राहिलेलं आहे. मात्र असे सण मात्र का बैलपोळा झाला किंवा बरेचसे असे सण उत्सव आपल्याला वाटत सुद्धा नाही का आज सण आहे शहरामध्ये, कारण बऱ्याचशा लोकांना सुट्ट्या सुद्धा नव्हत्या. तर बैलपोळा असल्यामुळे मी एक म्हणजे कुकरमध्ये 2 पोळ्यांमध्ये वेगवेगळं लावून घेतलं होतं, कारण लवकर लवकर स्वयंपाक करायचा होता. आणि इन्स्टंट स्वयंपाक म्हटला म्हणजे कुकर म्हटलं चला आज अशा पद्धतीने बनवू जेणेकरून टाईमही वाचेल आणि तेवढ्याच लवकर स्वयंपाक होईल. आणि अमावस्या असल्यामुळे बाकीचं दिवसभराचं रुटीनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज अगदी साधा आणि सिंपल स्वयंपाक बनवला होता, कारण पुरणपोळी मी बनवली नव्हती. माझ्या आहोंना तर खूप जास्त आवडते पुरणपोळी, पण म्हटलं आता गणपतीसुद्धा येत आहेत तर भरपूर असं गोड गोड बनवलं जातं आणि एवढं गोड सारं कोणी मग खात नाही आणि एक पुरणपोळी बनवणं शक्य होत नाही, कारण एका पुरणपोळी एवढं पुरण बनवलं तर 2 ते 3 पुरणपोळ्या मात्र आवर्जून बनवाव्या लागतात. म्हणून आज आम्ही पुरणपोळी न बनवता अगदी साधा सिंपल मेनू मी बनवला होता, तेच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी खाली भात लावून घेतलेला होता आणि वरती 2 ते 3 आलू, कारण आलूची भाजीसुद्धा बनवायची होती. जोपर्यंत मोठ्या कुकरमध्ये ते लावलेलं होतं तोपर्यंत साईडला आमचा दोघांचा छान असा चहा बनवून घेतला आणि लगेचच इथे सुद्धा थोडीशी तूर डाळ घेतलेली होती, हळद टाकलं आणि नंतर थोडंसं तूप टाकलं. तूप जर तुम्ही टाकलं तर वरण असो किंवा पुरणपोळीची जी काही डाळ असते ती छान आणि मऊ होते आणि त्याचं खूप छान असं पातळ वरण आपलं तयार होत असतं.
आणि तोपर्यंत माझं सुद्धा छान असं आवरून वगैरे झालं. 2 शिट्ट्यांमध्ये सुद्धा इथे माझे आलू आणि जे काही भात लावलेला होता तो सुद्धा चावल खूप छान झालेले होते आणि वरणाची डाळ सुद्धा छान अशी शिजलेली होती. दोघंही कामं म्हणजे माझा मिनिमम अर्धा स्वयंपाक मात्र या 2 कुकरमध्ये माझा झटपट होऊन गेलेला होता, कारण मला बरीचशी कामं होती आणि क्लिनिंग सुद्धा करायची होती, कारण आता गणपती येत आहे तर सणवार असले का थोडेफार क्लिनिंग मात्र आवर्जून झाली पाहिजे. आणि अमावस्या आली म्हणजे मी जे काही क्लिनिंग आहे अमावस्येच्या त्या मात्र करत असते, जेणेकरून जेव्हा आपण घराची डीप क्लिनिंग करतो ना तेव्हा खूप जास्त आपल्याला एफर्ट्स घ्यावे लागत नाही किंवा जास्त डीप क्लिनिंगमध्ये घुसावं लागत नाही आणि लवकर लवकर आपला वेळसुद्धा वाचतो आणि लवकर लवकर क्लिनिंगसुद्धा होते. म्हणून दर अमावस्येलाही छोटी मोठी कामं आवर्जून करत असते, म्हणजे सणांमध्ये गडबड होत नाही किंवा जास्त टाईमही वेस्ट होत नाही. तर बघा किती छान असे 2 हिच्यामध्ये आलूही झाले आणि भातही माझा झालेला होता. तर मी पटापट आलू कट करून घेतले आणि बाकीची जी काही चॉपिंग होती ती माझी सुद्धा इथे झालेली होती. कांदा, लसूण किंवा मिरची वगैरे या सुद्धा बारीक सारीक गोष्टी माझ्या चॉपिंग करून झालेल्या होत्या. आणि मग ते झालं त्याच्यानंतर वरणसुद्धा मी जी काही डाळ होती त्या वरणाचं सुद्धा मला फक्त रई फिरवून घ्यायची होती आणि ते गरमागरम जे काही पाणी बनवलं होतं ते गरम पाणी टाकल्यानंतर वरणसुद्धा छान असं लोण्यासारखं झालेलं होतं. तरी ते वरण झालं आणि लगेचच मी आलूची भाजी जी काही होती ती झटपट बनवायला घेतली आणि कणिकसुद्धा मळवून साईडला ठेवलेली होती. म्हणजे माझा अर्ध्या तासामध्ये वरण, पोळी, आलूची भाजी हा सर्व काही स्वयंपाक तयार झाला होता. तर जोपर्यंत वरणाला उकळी येत होती तोपर्यंत मी लगेचच साईडला कढईमध्ये 2 पोळ्या तेल घेतलं आणि छान अशी जिरं मोहरीची फोडणी दिली. कांदा, लसूण, मिरची टाकून घेतलं. नंतर हळद टाकली, गरम मसाला किचन किंग टाकून घेतला, चाट मसाला सुद्धा आवडतो तो सुद्धा टाकला, हिंग टाकला आणि इथे आलूची भाजी छान अशी तयार करून घेतली होती. वरतून थोडासा कोथिंबीर गार्निश केला आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवलं, कारण झाकण जर जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालतं.
कारण ऑलरेडी आलू खूप छान शिजलेले होते आणि मॅश करून सुद्धा माझे झालेले होते, म्हणून जेवढा लवकर होईल तेवढा लवकर स्वयंपाक बनवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न मात्र सुरू होता. कारण अशा वेळेस काय होतं, किती जरी वेळ आपल्याकडे शिल्लक असला तरी तो मात्र शिल्लक धरलेला जात नाही, तर तो पूर्ण दिवस हा आपला कामांमध्ये जात असतो. म्हणून झटपट अशी आलूची भाजी इथे बनवून तयार झाली. आलूची भाजी साईडला ठेवली आणि गरमागरम पोळ्यासुद्धा बनवून झाल्या, कारण आहोंना सुद्धा टिफिन द्यायचा होता आणि दिवसभरामध्ये क्लिनिंगचं काम सुद्धा आज मला आवरायचं होतं. जेवढं काम मी ठरवलेलं होतं मात्र तेवढं माझं आज संध्याकाळपर्यंत काम मला पूर्ण आवरून घ्यायचं होतं. आणि बघू आता काय काय काम होतं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे छान असा स्वयंपाक माझा झालेला होता. आलूची भाजी छान अशी झालेली होती, वरण सुद्धा झालेलं होतं आणि नंतर मग मी आहोंना सुद्धा टिफिन दिला आणि मी सुद्धा छान असं जेवण केलं. वरण भात, आलूची भाजी, पोळी आणि श्रीखंड. आणि श्रीखंड असल्यामुळे म्हणूनच आम्ही पुरणपोळी सुद्धा बनवली नाही, कारण एवढं गोड गोड कोणी खाणार नव्हतं आणि ऑलरेडी श्रीखंड सुद्धा कधीच आणलेलं होतं. म्हटलं आधी ते संपवू, म्हणजे नंतर नेक्स्ट टाइमला आपल्याला पुरणपोळी बनवता येतं. आणि त्याच्यानंतर आज अमावस्या होती. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळे क्लिनिंग मला करायची होती आणि अमावस्या असली म्हणजे पूर्ण घरातील जे काही आपल्या पायपुसणे असतात, बेडशीट असतात, उशी कवर, अशा बऱ्याचशा गोष्टी मी त्या काढून घेत असते. आणि आता गणपती सुद्धा आलेले आहेत, म्हणून 2 ते 3 दिवस या क्लिनिंग चालणार आहेत. पूर्ण घर असं क्लीन आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे, जेणेकरून बाप्पाचं आगमन जेव्हा होईल ना तेव्हा एक सकारात्मकता किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आली पाहिजे. आणि बाप्पा आल्यानंतर आपल्या घराचं वातावरण हे खूप छान पद्धतीने मात्र आवर्जून आणि निसर्गरम्य होत असतं. तर असे बरेचशी मी काही जी कपडे होती ती टाकून घेतलेली होती आणि वॉश करून घेतली, पूर्ण पायदान वगैरे सुद्धा चेंज करून घेतलं. आणि तुम्ही बघितलं का एनी टाईम आमच्याकडे पाऊस सुरू आहे आणि त्या बारीक पावसामध्येच मला कपडे बाहेर टाकावे लागलेले होते, कारण पाऊस थांबत होता आणि येत सुद्धा होता. म्हणून जे काही ऊन होतं म्हटलं त्याच्यामध्ये थोडेफार का होत ना पण ते सुकले जातील. त्याच्यानंतर लगेचच मी भांडी वगैरे आवरून घेतली पूर्ण किचनची आणि नंतर ही जी काही किचनची खिडकी होती तिला मला घासायची होती. खूप दिवसांचं हे पेंडिंग काम होतं, खूप दिवसांपासून सुरू होतं, पण म्हटलं चला आता गणपती येतील, दिवाळी येईल, त्याच वेळेस आपण कंटिन्यू घासू, जेणेकरून ते लवकर लवकर निघते. आणि दर अमावस्येला मात्र मी घासण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे जर आपण दर अमावस्येला हिला घासण्याचा प्रयत्न केला तर ती खूप छान होते. आणि आता बघाल तुम्ही इतकी छान आणि पूर्ण क्लीन दिसत होती का पूर्ण किचनमध्ये जास्त प्रकाश हा माझ्या येत होता. लाईट लावायची सुद्धा मला दिवसभर गरज पडत नाही. नंतर पूर्ण किचन सुद्धा छान क्लीन करून झालं, ओटा सुद्धा आणि जी काही भिंत होती किचनची ती सुद्धा मी वरतून पूर्ण अशी क्लीन करून घेतलेली होती. आणि तुम्ही बघितलं का गॅस वगैरे क्लीन करून झाला आणि लास्टचं काम असतं ते म्हणजे पोछा लावणं.
तर मी लादी पुसायचं काम मी शेवटी करत असते, जेणेकरून याच्यानंतर मला कोणतंही काम करायचं नव्हतं. आणि ही कामं करता करता मला पूर्ण दिवस निघून गेलेला होता. संध्याकाळचे 5 वाजले होते आणि नंतर मी छान असं अमावस्या असल्यामुळे याच्या लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं जाडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून घेतलं आणि छान असं माझं घरसुद्धा क्लीन करून घेतलं. आणि घर पुसल्याच्या नंतर ज्या काही आपल्या मनाला एक छान अशी वेगळी शांतता लागत असते. मग तुम्ही दिवसभरात कितीही काम करा किंवा काहीही करा किंवा नको करा, पण जेव्हा तुम्ही घर पुसताना तेव्हा घराचं वातावरण अगदी वेगळं होत असतं आणि घर पुसल्यानंतर आपल्याला सुद्धा मनाला खूप वेगळं असं छान निरामय लागत असतं. तर अशा प्रकारे सर्व काही मी क्लीन वगैरे करून घेतलं आणि नंतर मलाही मी जे काही काच वगैरे सुद्धा क्लीन केले होते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर कपाटाचा काच आणि या बेसिंगच्या वरती जो काही मी लावलेला यूज अँड थ्रोचा काच तो सुद्धा छान असा क्लीन करून घेतला. आणि अशा प्रकारे ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.